नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर हे गुलाबजाम काही खव्याचे नाही आहेत, कारण खवामध्ये आता सध्या भेसळ असते, त्यामुळे आपल्याला करायची भीती वाटते खवा आणून. तर मी मार्केटमधून आपल्याला पावडर फॉर्ममध्ये गुलाबजाम करण्यासाठी पीठ मिक्स मिळतं, तर त्यापासून आपण हे गुलाबजाम तयार केलेले आहेत. अगदी केल्याबरोबर लगेच खाता येईल अशा पद्धतीचे हे गुलाबजाम तयार होतात. आपण मिठाईच्या दुकानामध्ये जर गेलो तर पहिला आवडीचा आपला पदार्थ किंवा मिठाई म्हणजेच गुलाबजाम. तर गुलाबजाम कुणाला आवडत नाही असे कुणीही सापडणार नाही. त्यामुळे आपण जर घरी केले तर आपले पैसेसुद्धा वाचतात आणि छान असं स्वच्छ आपल्याला खायला मिळतं. तर चला मग आपण पहिल्यांदा घेतलेलं आहे 250 ग्रॅम पावडर फॉर्ममध्ये गुलाबजाम करण्यासाठी आपण हे पाकिट आणलेलं होतं, तर ते आता मी काढून घेतले. आता ही जी वाटी आहे ती 2 वाट्या ही पावडर भरलेली आहे. आता त्यानुसार आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी सध्या 1 वाटी पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता. आता थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी त्यात टाकायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हे मिक्स करायचं आहे. म्हणजे पीठ मळायचं नाही आहे, आपण चपात्याचे पीठ मळतो अगदी हाताने दाबून तसं मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने फक्त पाणी त्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आणि हे पीठसुद्धा आता खूप चिकट असतं, म्हणजे फक्तच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता थोडंसं परत पाण्याचा हात घेते, कारण हातालासुद्धा खूप चिकटतं. थोडं पाण्याचा हात लावून आपण आता हे पीठ बाजूला ठेवून देऊया. तर जवळपास अर्धी वाटी आणि 1-2 चमचे मला हे पाणी जास्त लागलेलं आहे. तर आता हे पुन्हा बाजूला ठेवून देऊया. आता तोपर्यंत आपण पाक करायचा आहे. तर आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी गॅसवरती आता साखर घेते. तर 2 वाट्या आपण हे पीठ भरलेलं होतं, तर 2 वाट्या साखर घेतलेली आहे आणि 3.5 वाट्या पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर आता पाणी मी 3.5 वाट्यात घेते आणि त्यामध्ये टाकते. गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला तो पाक करून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आता आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची. आता बघा ही साखर पूर्णपणे वितळलेली आहे, विरघळलेली आहे. आता त्याचा रंग आपल्याला जरासा काळपट दिसतोय. तर आता हा पाक स्वच्छ करण्यासाठी आपण थोडंसं त्यामध्ये दूध घालायचं आहे. 2 चमचे मी दूध घालते आणि थोडंसं उकळू देते. आता उकळल्यावरती जे वर आपल्याला आता हा फेस दिसतोय, तर ती ही जी मळी आहे तर ती आपण काढून घ्यायची. तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा गाळणीच्या साहाय्याने सुद्धा काढून घेऊ शकता. तर आता मी चमच्याने काढून घेते.
म्हणजे आपला पाक अगदी स्वच्छ होईल. तर बघा पाक अगदी स्वच्छ दिसतोय. आता त्यामध्ये मी 4 हिरवे वेलदोडे ठेचून घेतलेत, ते टाकलेत. आणि आता फुल गॅसवरती आता आपण पाक उकळून घ्यायचा आहे. तर मी 7 ते 8 केशर काड्या त्यामध्ये टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे नसतील तर नाही टाकले तरी चालेल. तर आता केशर काड्यांमुळे सुद्धा बघा पाकाचा रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर आता 5 ते 7 मिनिटातच आपला पाक तयार होतो. आता मी गॅस बंद केलेला आहे. हाताला चिकट लागला की गॅस बंद करायचा आहे. आपल्याला जास्त 1 तारीख किंवा 2 तारीख पाक करायचा नाही आहे. तर आता पाक आपण बाजूला ठेवून देऊया. आता पिठाकडे बघूयात. तर पीठ जरा घट्ट झालं आहे भिजल्यामुळे, तर थोडंसं पाणी घेऊन पुन्हा एकदा चांगलं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. तर बघा असं मऊ जर घट्ट जर पीठ असेल त्याचे जर गुलाबजाम केले तर गुलाबजाम निब्बर होतील, आणि थोडंसं मऊसूत पीठ जर केलं तर गुलाबजाम छान असे मऊ होतात. तर बघू शकताय तुम्ही असं पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. तर बघा मला पूर्णतः पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. 250 ग्रॅम पावडरसाठी पाऊण वाटी पाणी मी वापरलेलं आहे. आता हाताला तेल आणि थोडंसं पाणी लावून मी हे गोळे करून घेते. तर गोळे बघा अगदी प्लेन, अगदी मऊ करून घ्यायचे आहेत. अजिबात त्याला कुठेही चीर किंवा भेग पडली नाही पाहिजे, कारण तळताना मग ते फुटतात. तर अगदी पेढ्यासारखे छोटे छोटे गोळे करा, कारण तळल्यानंतर अजून ते मोठे होतात. बघा तुम्ही. तर अशाच पद्धतीने आपण आता सगळे गोळे करून घेऊयात. तर सगळे गोळे मी करून झालेले आहेत आपले. जवळजवळ 30 ते 35 गोळे तयार होतात. तुम्ही लहान मोठे आता कसेही करू शकता. तर लगेच आपण आता तळण्यासाठी घेऊयात. तर एका कढईत मी तेल तापायला ठेवलं होतं. थोडंसं छोटंसं पीठ टाकून बघते मी. तर हे बघा आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता गॅस कमी करायचा आहे. एकदा तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे, नंतर गॅस कमी करायचा आहे. आणि पहिल्यांदा तुम्ही 2 किंवा 3च गुलाबजाम टाका तेलामध्ये, कारण पहिल्यांदा जे आपण टाकतो तर ते बहुतेक चिकटण्याची शक्यता असते, म्हणून पहिल्यांदा तुम्ही थोडे टाका.
तर मी 4 टाकलेत बघा. आता झाऱ्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आपण हलवून घ्यायचं आहे. तर बघा अगदी थोडे चिकटले होते, आता इथून पुढचे चिकटणार नाही आहेत. तर आता गॅस कमी केलेला आहे, मंद गॅसवरती आपल्याला छान चॉकलेटी रंगावर येईपर्यंत हे गुलाबजाम तळायचे. म्हणजे वरणंसुद्धा तळले जातात आणि आतलंसुद्धा तळले जातात, कच्चं राहत नाही. काही काही जणं काय करतात, थोडेसे पांढरट आहे तोपर्यंतच काढतात, पण ते परफेक्ट असे गुलाबजाम होत नाहीत. आपण मिठाईच्या दुकानातून जे गुलाबजाम आणतो बघा, ते पाहताच क्षणी खावेसे वाटतात. तशाच पद्धतीने आपल्याला हे असे तळून घ्यायचे. आता बघा असा रंग आला की गुलाबजाम तेलातून काढून घ्यायचे. गॅस आता इथून पुढे मंदच ठेवायचा आहे आणि हळूहळू करून आता आपण सगळे गुलाबजाम तळून घेऊयात. तर आता पाक आपला कोमट झालेला आहे, आपण गोळे करेपर्यंत आणि तळेपर्यंत आता आपण लगेच गुलाबजाम त्यामध्ये टाकायचे. आता जसे जसे आपण तळणार आहोत तसं तसं आपण लगेच पाकात टाकले तरी चालतात. पण मात्र जर पाक गरम आहे आणि गुलाबजामसुद्धा गरम आहे तर तसं करू नका, कारण त्यामध्ये शिजले जातात गुलाबजाम आणि लगेच फुटतात. त्यामुळे पाक कोमट हवा आणि गुलाबजाम तळले की लगेच त्यामध्ये टाकले तरी चालतील. किंवा मग पाक जर गरम असेल तर गुलाबजाम तुम्ही गार करून घ्या आणि मग टाका. तर बघा आपण आता हळूहळू करून सगळे गुलाबजाम आपण त्यामध्ये घातलेले आहेत. आता हलक्या हाताने चमचा न लावता आपण असेच हलवून पाक सगळं एकत्र करून घेऊयात. सगळे गुलाबजामला पाक लागला पाहिजे, असंच खालीवर करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही जे भिजलेले आहेत त्यांचा आकार बघा कसा मोठा झालेला आहे. एक तुम्हाला दाखवते मी हलक्या हाताने चमच्याने, बघा किती छान असा गुलाबजाम आपला दिसतोय. तर तुम्ही म्हणाल हे करायला अगदी सोपं आहे, पण परफेक्ट जर करायचं असेल तर ह्या टिप्स तुम्ही वापरा, फॉलो करा, म्हणजे आपले गुलाबजाम खूप छान होतील. आणि लगेच खाण्यासाठी सुद्धा हे आपल्याला तयार होतात, कारण मुलं करताना पाहिल्यानंतर मागतात, त्यामुळे लगेच देण्यासाठी सुद्धा हे आपले लगेच तयार होतात खाण्यासाठी. आणि एक दिवस जर मुरले पाकामध्ये तर अगदीच छान होतात. तर तुम्ही बघू शकताय लगेच मी हा गुलाबजाम घेतलेला आहे आणि आता तो तुम्हाला चमच्याने मी फोडून दाखवते. तर बघा असा ज्युसी असा आपला लगेच गुलाबजाम तयार झाला आहे खाण्यासाठी. आणि एक दिवस जर पाकात मुरला तर अगदी छान गुलाबजाम हे तयार होतात. तर तुम्हाला हा गुलाबजामचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येऊन लगेच बघता येतील.
तर चला तर मग भेटूयात अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.